तर बघा काय मस्त व्ह्यू आहे. तुम्हाला वरून इथं मी उभा राहिले ना, इथं वरती उभा राहिलेले आहे, तुम्हाला दाखवते. एवढा छान व्ह्यू आहे ना, पूर्ण खारघर दिसतंय बघा. तर या बघा खारघरच्या बिल्डिंग कशा दिसतायत.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. आज आहे स्वातंत्र्य दिन म्हणजेच पंधरा ऑगस्ट. तर सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट येतोय. आठ दिवस झालं माझं डोकं दुखत होतं, तरीसुद्धा मी दवाखान्यात काय गेली नव्हती. दोन गोळ्या खाल्ल्या आणि सर्दी कमी आली. त्यानंतर काल ना अचानक थंडी वाजून आली आणि खूप विकनेस वाटायला लागला, म्हणून मी दवाखान्यात गेली. तर डॉक्टर बोलले एक इंजेक्शन देतो आणि दोन दिवस ना तुम्ही आराम करा. तर मी एक दिवस आराम केला, आता मस्त वाटतंय, छान वाटतंय. तर म्हटलं आता व्हिडिओ एडिटिंग करून तुम्हाला पाठवावा. तर व्हिडिओ तुम्हाला लेट येतोय त्याबद्दल सॉरी म्हणते. तर तुम्हाला म्हटली होती ना मिस्टरांना फोन घ्यायचा आहे, तर बघा त्यांनी, मी काय फोन आणाय गेली नव्हती, मिस्टर, माझा भाऊ, मोठा मुलगा ओमकार हे तिघंजण गेलेले होते फोन आणायला. तर इथे बघा भाऊजाईचा भाऊसुद्धा आलेला आहे, त्यामुळे स्वयंपाक करायचा होता. वडीलसुद्धा माझे आलेले होते, माझा भाऊसुद्धा आलेला होता. तर हा आहे तो भाऊजाईचा भाव आहे. त्यानंतर सर्वांचा या स्वयंपाक करायचा होता, तर गडबड होती घरामध्ये आणि विघ्नेशसुद्धा स्कूलला गेलेला होता ना, त्यालासुद्धा कोणी आणाय नव्हतं घरात, त्यामुळे मी घरातच थांबले. त्यांना म्हटलं तुम्ही घेऊन या जावा, बघते मी आणल्यानंतर कसं आहे काय आहे. आदल्या दिवशी तर बघून आलेली होती, आम्हाला आवडलेला होता पीस सॅमसंगचा, पण ते बोलले विवोचा चांगला आहे तर विवोचा घेऊया. तर म्हटलं चालेल चला विवोचा तर विवोचा घेऊया.
बघू कसं आहे,
ते काय करू नको, तिथं सेटिंग हलवू नको.
किती आहे स्टोरेज? बापरे भरपूर आहे. ह्याला कवर आणलं पाहिजे लक्षात लगेच बाबा.
का
फोन एक नंबर आहे, कवर आहे की
नाही, फोनच नाही करत.
ते आपण जे आज बघितलं ते होत आहे.
फोटो बिटो काढायला चांगले.
बघ की
बघ
दुखायला लागले का थंडी?
तर काय
नंतर दिल्या दे की जरा बघू ते कसलं आहे.
इकडे द्या.
भूक लागली आता मला.
हा
बस जेवाय घेऊया चला. ठेव ठेव.
नंतर दाखव.
तर हा बघा विवोचा आणलेला आहे मोबाईल. सॅमसंगचा आम्ही त्या दिवशी पसंत केलेला होता, पण त्या सॅमसंगच्या मोबाईलला ना आवाज जास्त नाही, कमी आवाज आहे, त्यामुळे हा घेतलेला आहे विवो थर्टी. तर ह्याचा आवाज आहे ना खूप छान आहे, त्यामुळे हा घेतलेला आहे.
आणि हे काय
तर तुम्हाला दाखवते काढून यामधला. तर हा बघा फोन,
ह्याला काय हे होईना झाले काय कळणार.
विवोचा फोन आहे हा, खूप छान आहे पीस हा पण मस्तच आहे.
यामध्ये चार्जिंग पण आहे, हे ना चार्जिंग आहे. चार्जर पण बघा खूप छान आहे असं, वायर पण बघा त्याची किती मस्त आहे, जाड अशी आहे आणि पिन सुद्धा चांगले आहे. तर अजून काही खोललेले नाही.
राहावा आज राहावायचा.
आणि हे बघा चार्जिंग इकडं आहे,
आज राहावा.
मस्तच आहे चार्जिंग पण. अशा चार्जिंगने ना फोन आहे तो लवकर चार्ज होतो. तर बघा दाखवलं ना मी फोन आहे ना छान. तर विवोचा फोन आता घेतलेला आहे, सॅमसंगचा पसंत केलेला होता पण त्याचा स्पीकर ना म्हणजे आवाज कमी होता फोनचा, त्यामुळे हा विवोचा घेतलेला आहे. तर फोन तुम्हाला कसा वाटला? हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता ना आम्ही जेवण केलेलं आहे सर्वांनी, दुपारच्या तीन वाजलेले आहेत. तर आता भांडी वगैरे घासायची ती काही घासणार नाही, आता बाहेर जाणार आहे. तर बाहेर थोडी फिरायला चाललेली आहे आणि लगेच येणार आहे एक दीड तासामध्ये. तर चला जाऊ आपण बाहेर, कुठे चाललेलं आहे तर तुम्ही पण माझ्यासोबत चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आज मिस्टरांना सुट्टी होती आणि मिस्टरांचा बर्थडेसुद्धा होता, त्यामुळे मिस्टर बोलले चला तुम्हाला फिरायला नव्हतं, तो चाललेलो आहे मी फिरायला. तर मुलांनासुद्धा ना घरात बसून बोर होतं, कारण खूप दिवस झाला आम्ही पावसाळा चालू झाल्यापासून कुठे फिरायला गेलोच नव्हतो. तर म्हटलं मुलांना पण सुट्टी आहे आणि मिस्टरांना पण सुट्टी आहे, तर चला जाऊन येऊन फिरून एक दीड तासामध्ये. तर आम्ही आता चाललेलो आहे फिरायला. तर मुलांचं काय होतं, एकाची सुट्टी तर एकाला शाळा, तर एकाची शाळा तर ह्याला सुट्टी तर त्याला सुट्टी नाही आहे असं होतं. त्यामुळे जायचं बाहेर म्हटलं कुठं तर असं नको वाटतं, एकाला सुट्टी आहे तर एकाला नाही. आज पंधरा ऑगस्ट आहे, त्यामुळे सर्वांना सुट्टी आहे, मुलांना सुट्टी आहे, मिस्टरांना सुट्टी आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊ फिरून. तर आलेलो आहे आता फिरायला. तर फिरायला आम्ही इथं जवळच आलेलो आहे, लांब काय गेलेलो नाही. आमच्या घरापासून यायला इथे तीस पस्तीस मिनटं लागली. तर घरापासून जवळच आहे, काही जास्त लांब नाही. तर डोंगरावरती आहे, त्यामुळे थोडंसं उंचावरती जावं लागतंय. रस्ता तर आहे चांगला, पण जायचं आहे पुढे. एकच गाव आहे फक्त लास्टला, पण खूप लांब आहे आतमध्ये, असा अर्धा तास लागतो वरती जायला.
पिशवी मागायचं रे, दे पिशवी. काय माणसं दिसते ते उठाव, अरे देवा खरंच तर. शर्ट तर बघ, सागरचा तर पंढराकड.
इथं उभं राहा, उभा राहा सर.
तर बघितलं किती सुंदर असा निसर्ग आहे इथं. तर तुम्हाला दाखवणार आहे मी, खूपच छान निसर्ग आहे. तर खारघर सुद्धा दाखवणार आहे डोंगरावरून इथून. तर दिसतंय इथून खारघर, तर तुम्हाला दाखव दाखवते, थांबा पुढे गेल्यानंतर दाखवते. तर फोटोशूट चाललेलं आहे इथं. तर हे बघा फोटो शूटिंग चाललेलं आहे. हा सागर आहे, हा विघ्नेश, संदीप, ओमकार आणि हे आमचे.
आता आम्ही सर्वांनी फोटो काढून घेतले. त्यानंतर आता पुढं गाव आहे ना ते बघून येतो आणि त्यानंतर पर्यटन स्थळ आहेत ना ते तुम्हाला दाखवणार आहेत. खूप छान छान पर्यटन स्थळ इथं आहेत. तर ती कशी आहेत काय आहेत सर्व काही तुम्हाला सांगणारच आहे, दाखवणार आहे. तर बघून येऊ चला आपण गाव कसं आहे पुढे. तर खूप छान असं गाव आहे असं म्हणतायत. तर बघा कसं गाव आहे ते तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा गेट आहे गावचं आणि सेम गावच्यासारखीच घरं आहेत. इथं आल्यानंतर असं वाटतं की आपण गावालाच गेलेलो आहे, सेम गावचीच फिलिंग होते इथं आल्यानंतर. तर हे गाव आहे ना लास्टच्या स्टॉपला आहे आणि इथून पुढं काय रस्तासुद्धा नाही आणि गावसुद्धा नाही, त्यामुळे आम्ही गाडी वळवली आणि पाठीमागं चाललेलो आहे. तर या गावामध्ये जाण्यासाठी कच्चा रस्ता तयार केलेला आहे. बाहेरच्या साईडला डांबरी रस्ता आहे. आपण ज्या रस्त्यावरून चाललेलो आहे ना तो डांबरी रस्ता आहे. जास्त काही घरं नाहीत, थोडीशीच घरं आहेत, पण खूप छान मस्त मोकळी हवा वगैरे खूप छान आहे. गावच्यासारखंच वातावरण आहे, त्यामुळे मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. खूप घनदाट अशी झाडे आहे, झाडी झुडपं आहेत, तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी. तर इथे बघा शेतकऱ्यांनी ना नेट असं लावून घेतलेलं आहे, कारण त्यांचा भाजीपाला वगैरे आतमध्ये शेतामध्ये पेरलेला आहे, तो शेळी वगैरे असतात ना त्यांनी खाऊ नये म्हणून असं झाकून घेतलेलं आहे पूर्ण नेटनी. मी वीस वर्ष झालं खारघरमध्ये राहते, पण असं वाटलं पण नाही की आपल्याजवळ एवढ्या पर्यटन स्थळ चांगलं आहे. पहिल्यांदाच बघितलं आणि म्हटलं एवढ्या जवळ असून सुद्धा आपल्याला माहीत नाही. तर बघा डोंगरावरून तुम्हाला मी सगळ्या बिल्डिंग ना खारघरच्या दाखवणार आहे. सेम ना महाबळेश्वरची फिलिंग आपल्याला इथं येणार आहे. तर चाललेलो आहे आता आम्ही आलेलो आहे, गाडीतून उतरलो तर चाललेलो आहे पुढे. तुम्हाला दाखवते की किती छान छान दऱ्याशा खोल आहे, तिथं फोटो पण आम्ही काढलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर चला.
उभं राहू दे संदीप, आडवा काढ जरा, आडवा काढ.
खाली बघ, खाली बघ, झेंडा बघ.
तर बघा काय मस्त व्ह्यू आहे. तुम्हाला वरून इथं मी उभा राहिले ना, इथं वरती उभा राहिलेले आहे, तुम्हाला दाखवते. एवढा छान व्ह्यू आहे ना, पूर्ण खारघर दिसतंय बघा. तर या बघा खारघरच्या बिल्डिंग कशा दिसतायत, खूपच छान. विघ्नेश,
हा माझा एक फोटो तिकडे.
तर हा बघा विघ्नेशची आणि सागरची चालल्या फोटोग्राफी करायची. आणि तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवते पूर्ण असा फिरवून, मोबाईल आता पूर्ण फिरवून दाखवते. तर काय मस्त निसर्ग आहे ना, खूपच छान.
तर तुम्ही बघितलं ना, महाबळेश्वर सारख्याच दऱ्या आहेत ना, खूप छान मस्त आवाज दिला ना तर एवढा आवाज घुमतो ना त्या दरीमध्ये, खूप आवाज घुमतो. तर आता फोटो वगैरे काढले तिथे, आता दुसऱ्या पर्यटन स्थळावरती चाललेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते दुसऱ्या पर्यटन स्थळ कसं आहे ते.
किती सुंदर असा व्ह्यू आहे, पूर्ण खारघर आमचं दिसतंय तुम्हाला इथून. तर या पुढे दाखवते, चला. चला सगळीकडे पुढे इकडे दाखवते. कसं वाटलं आमचं खारघर? आहे ना सुंदर?
तर मुलं वगैरे खडकावरती बसलेले होते, ते काय उठतच नव्हते. मुलं म्हणायची थांब जरा, जायचं आपण घरी, थोडा वेळ बसू आणि मग नंतर जाऊ. तर बघा इथून सगळं पुरं खारघर दिसतंय, पनवेल दिसते, कळंबोली दिसते, कामोठा दिसते, सर्व गावं दिसतंय तिथून. त्यामुळे मुलांनासुद्धा उठू वाटत नव्हतं. तर आम्हीसुद्धा मग बसलो. तर मुलांना म्हणत होतो चला अरे साडेपाच वाजून गेलेले आहेत, तरीसुद्धा म्हटले नाही थोडा वेळ बसा आणि नंतर जाऊ. तर आम्ही दोघे इथं बसलेलो होतो. त्यानंतर भाऊसुद्धा साईडला बसलेला आहे बघा, त्याचं एडिटिंग वगैरे चाललेलं होतं. तर आता चाललेलं आहे घरी, तर चला.
झाडी पण आहे, हिरवगार गवत पण आहे. किती निसर्ग छान आहे ना, मला तर खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला? तर चला आता आम्ही घरी चाललेलो आहे. आता बाद झालं फिरायचं, सहा वाजाय आलेले आहेत, तर जाऊ आता घरी. तर हे बघा मुलं वगैरे बसलेले आहेत, आता मी पण बसते. तर चला. तर ताई ना आत्ताच आली मी फिरून, म्हणजे अर्धा पाऊण तास झाला असेल. तर सव्वा सात साडेसात वाजले आम्हाला यायला. तर आली, त्यानंतर भांडी घासली, चहा केला, मिस्टरांनी दोघांनी चहा घेतला. माझा भाऊ, वडील आणि ओंकार आणि भाऊजाईचा भाऊ आला होता ना, तो चौघाजण पनवेलला गेली. तर आली की लगेच गेली, तर कारण उशीर झालेला होता ना. भाऊजाईचा भाऊ म्हणजे सागर त्याचं नाव आहे, त्याचा बड्डे आहे ना आज, मग तिकडे साजरा करायचा आहे म्हणून ती गेली. तर आणि मग नंतर मी चहा केला, त्यांना म्हणत होते मी चहा करू का, तर नको बोलली. तर त्यांना चहा नाही केला, मग आम्हा दोघांनाच केला, मिस्टरांना मला. आणि चहा घेतला आणि झाडू मारला आणि लादी पुसली.
आणि त्यानंतर आता साडेआठ वाजलेले आहेत रात्रीच्या, भाकरी घालणार आहे आणि पिठलं करणार आहे. सकाळचं जेवण आहे पण दोन फक्त भाकरी घालायची आहेत आणि पिठलं थोडंसं केलं म्हणजे बास होईल. विघ्नेश, मी आणि मिस्टर तिघंजणच आहे ना, मग तिघांना थोडंसं पिठलं करणार एक दीड वाटी. आणि सकाळच्या भाज्या वगैरे आहेत. जिथं फिरायला गेलो होतो ना तिथला परिसर मला खूप आवडला. एवढा छान परिसर होता ना, असं बघता क्षणीच गावची आठवण झाली. गावाला सुद्धा आमच्या एवढी झाडी नाही, पण इथं ना किती दाट झाडी, बघील तिकडं झाडीच झाडी आहे, एकदम दाट झाडी. आणि डोंगरामध्ये ना एकच गाव फक्त आहे, खूप उंचावरती डोंगरावरती गाव आहे ते. माणसांचा आवाज नाही, गाड्यांचा आवाज नाही, मिशनींचा आवाज नाही, मस्त शांत वातावरण होतं. असं वाटतं मला तर काय दिवसभर तिथं कोण बस म्हणलं ना का खरंच मी बसन, कारण ना एकदम शांत वातावरणात कुणाला नाही आवडणार, सर्वांना आवडतं शांत वातावरण. तर मिस्टरांना मोबाईल सुद्धा घेतला बरं का ताईनो. सॅमसंगचा नाही घेतला कारण खूप जण बोललीत की आवाज नसतो, जसा जुना होईल ना फोन सॅमसंगचा त्याचा फोन आवाज आहे ना कमी कमी येत जातो, त्यामुळे विवोचा घ्या. तर मग आता विवोचा त्याच प्राईजमध्ये घेतला, पण विवोचा घेतलेला आहे. विवोची क्लिअरिटी आहे ना खूप छान आहे, मस्त आहे. फ्रंटचा कॅमेरा पण छान आहे, बॅकचा पण चांगला आहे आणि स्टोरेज सुद्धा खूप आहे. दोनशेच्या वरती काहीतरी स्टोरेज आहे, म्हणजे एवढं जास्त स्टोरेज आहे. स्टोरेज सुद्धा असलं पाहिजे मोबाईलला, कारण व्हॉट्सअपचे मेसेज आणि कशा कशाचे मेसेज, त्यामुळे सगळा फोन ना आजकालच्या ह्याच्यात भरून जातो आणि स्टोरेज सगळं फुल होऊन जातं. तर छान मोबाईल आम्हाला पण भेटला. तर सजेशन दिलं काही लोकांनी की नका घेऊ सॅमसंगचा, कारण आवाज नाही सॅमसंगच्या मोबाईलला जास्त, पण जसा जुना होईल तसा त्याचा आवाज ना कमी कमी होईल, त्यामुळे तुम्ही विवोचा घ्या. आता विवोचा जो मोबाईल आहे ना त्याचा आवाज आहे, जरी जुना फोन झाला तरी सुद्धा आवाज एकदम खणखणीत राहतो, त्यामुळे त्यांनी ना विवोचाच घेतला आणि त्यांना विवोचाच पाहिजे होता. ते पहिल्यापासून म्हणे तर विवोचा मला घ्यायचा आहे आणि आम्ही म्हणत होतो सॅमसंगचा घेऊया, कारण सॅमसंगचा काही जण म्हणत होते की सॅमसंगचा घ्या चांगला आहे, स्टोरेज पण जास्त आहे आणि आवाज पण चांगला आहे. पण नंतर आम्हाला समजलं की सॅमसंगचा नको विवोचा घ्यावा, म्हणून आम्ही विवोचा घेतला. आज खूप चांगली चांगली कामं झालेली आहेत. मिस्टरांचा बड्डे आहे, पण केक वगैरे आम्ही काही कापलेलं नाही, कारण नऊ फेब्रुवारीला आत्ताच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या नऊ फेब्रुवारीला सासरे ना आमचे देवाघरी गेले. आमच्या घरामध्ये कोणत्याच मोठ्या माणसाने केक वगैरे कापलेला नाही, मग आपण कसा कापायचा ते बरोबर नाही ना, म्हणून नाही कापलेला. सासरे काय आणि वडील काय दोन आहेत का, म्हणून आम्ही काय केक वगैरे कापला नाही. त्यांचा बड्डे पण आहे, स्वातंत्र्य दिन पण आहे आणि मोबाईल पण आला आणि फिराय पण गेलो. अशी दोन चार कामं मस्त झाली. खूप दिवसांनी आम्ही फिरायला गेलो असं वाटतंय मला, कारण मे महिन्यामध्ये गावी होतो ना त्यावेळेला कधी फिरायला गेलो असेल. जात असतो आम्ही असं फिरायला कधीतरी, पण सारखं नाही जायचं, दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी जातो, कारण मिस्टरांना सुट्टी नसते, त्यामुळे काय आम्ही सारखी फिरायला जात नाही. आणि सारखं पण पावसाळ्यामध्ये कुठं फिरायला जायचं, घरातले पण कामं खूप असतात, मुलांची स्कूल असते, त्यामुळे जाताच येत नाही जास्त करून म्हणा. फिरलोय पण आम्ही खूप सारे फिरलोय फिरलोया, असं नाही की फिरलेलं नाही, खूप सारे फिरलेले आहे आम्ही. तर देवदर्शन पण खूप सारे केलेले आहेत, त्यामुळे अशी आता इच्छा होत नाही की फिरायला जावं, हे करावं ते करावं.
तर आता चला भाकरी घालून घेते आणि पिठलं तयार करून घेते. तर चला आपल्या स्वयंपाकाला चालू करू. मिस्टर आहेत ना, ते मोबाईलमध्ये सिम कार्ड घालायला गेलेले आहेत. ते बोललेत की आजच्या आज घालून येतो, नाही तर उद्या जर घातलं तर मग जुन्या फोनमधलं नवीन फोनमध्ये टाकणार आहेत. तर चला ते यायच्या अगोदर दोन भाकरी आणि पिठलं तयार करून घेते. मला पण खूप कंटाळा आलाय, कारण धावपळच आहे. सहा वाजल्यापासून हाताला चैनच नाही. विघ्नेशला आणायला गेली, त्यानंतर स्वयंपाक झाला, घरातलं सर्व काम झालं, त्यानंतर फिरायला गेली, त्यानंतर आता भांडी वगैरे दुपारची होती ती घासली. तर माझा दिवस ना खूप धावपळीत गेला आज. तर चला म्हटलं आता भाकरी घालू आणि जेवून घेऊ आणि झोपू, कारण माझा हातपाय ना एवढं दुखतायत, खूप दुखतायत. त्यामुळे भांडी घासणार आणि झोपणार. आता लय कंटाळा आलेला आहे मला तर. तर चला आता आहे ना दोन भाकरी घालून घेतल्यात. आता पिठलं करून घेते, म्हणजे स्वयंपाकच सगळा झाला. आपल्याला थोडंसंच पिठलं एक वाटी दीड वाटी करायचं आहे ना, तर एकच चमचा तेल टाकलेलं आहे. त्यानंतर इकडे मसाले सुद्धा घेतलेले आहेत. लाल तिखट एक चमचा, पाव चमचा हळद, धना पावडर पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. आता तेल सुद्धा आपलं गरम झालेलं आहे ना, लसूण सोडून घेऊ. लसूण आपला लगेच भाजलेला आहे, कारण थोडंसंच करायचं आहे पिठलं, त्यामुळे आता मसाला सगळा टाकून घेतला, तो हलवून घेऊ तेलामध्ये चांगला. मसाला अर्धा मिनिटं तेलामध्ये भाजल्यानंतर लगेच पाणी ओतायचं आहे. आता अर्धा ग्लासच मी पाणी ओतलेलं आहे, जास्त नाही ओतलेलं. एक दीड वाटी आपल्याला पिठलं तयार करायचं आहे, त्यामुळे गॅस फास्ट करते म्हणजे उकळी लगेच येईल. आता पिठल्याच्या आदनाला ना आपल्या उकळी आलेले आहे, पीठ आपण सोडून ना गुठळ्या फोडून घेऊ, म्हणजे पिठलं आपलं तयार होईल. चमच्याने पीठ सोडते आणि एका चमच्याने हलवून घेते, म्हणजे गुठळ्या आहे ते सगळ्या मोडल्या जातात या उकळीवरती. आता पिठलं ना आपलं गरगटून झालेलं आहे. एक दीड मिनिटं असं शिजून द्यायचं आहे आणि बंद करायचं आहे. जास्त पण तेल टाकलेलं नाही, मला पिठल्यामध्ये जास्त पण तेल आवडत नाही, त्यामुळे कमीच टाकलेलं आहे. तर कमी तेलाचं पिठलं खूप छान लागतं. तर बघा सगळ्या गुठळ्या आहेत ना फोडून घेतलेल्या आहेत. आता एक दीड मिनिटं शिजवून घेते, म्हणजे पीठ पण आतलं शिजलं जाईल आणि बंद करणार आहे एक दीड मिनिटानंतर. आता आपलं पिठलं तयार झालेलं आहे, बंद करते गॅस आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आता भाकरी घालून घेतल्या, पिठलं झालं. अजून मिस्टर तर काय आलेले नाहीत, साडेनऊ वाजा आलेले आहेत, एक दीड तास झाले गेलेले आहेत मोबाईलमध्ये सिम टाकायला. ते आल्यानंतर जेवण करणार. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.